नमस्कार, स्वागत आणि शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण जाणणार आहोत की आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये नेमकं काय सांगितलं आहे. जर आपण कुंभक लावून नियमित प्राणायाम केलं तर कोणत्या सिद्धी आपल्याला मिळतील. तेव्हा थोडा वेळ खोलीतील वातावरण शांत ठेवा आणि संपूर्णतः लक्ष द्या, एक एक मुद्दा समजावून घ्या.
षट्कर्म निर्गतस्थौल्य कफदोषमलादिकः प्राणायामं ततः कुर्यात् अनायासेन सिद्ध्यति.
आधी षटकर्म करावीत आणि त्याच्या साह्याने स्थूलता किंवा अतिरिक्त चरबी, त्याचबरोबर कफदोष आणि मलदोष अशा विविध शरीरातील ज्या अशुद्धी आहेत ना, त्या कमी कराव्या आणि त्यानंतरच साधकाने कुंभक लावून नियमित प्राणायाम करावं. अशा प्रकारे जर योग्य रीतीने प्राणायाम अभ्यास केला तर लवकरच सिद्धी प्राप्त होतील.
प्राणायामैरेव सर्वे प्रशुष्यन्ति मला इति. आचार्याणां तु केषाञ्चित् अन्यत् कर्म न सम्मतम्.
काही आचार्यांच्या मते शरीरात असलेली सर्व प्रकारची अशुद्धता, मळ याच्यासाठी वेगळी षटकर्म शुद्धिक्रिया करण्याची गरज नाही. कुंभक लावून नियमित प्राणायाम केल्यास याच माध्यमातून अशुद्धी सुद्धा दूर होते आणि सिद्धी सुद्धा प्राप्त होतात.
ब्रह्मादयोऽपि त्रिदशाः पवनाभ्यासतत्पराः अभूवन्नन्तकभयात् तस्मात् पवनमभ्यसेत्.
आपल्या पुराणांमध्ये असे दाखले मिळतात की ब्रह्मदेव तसेच इतर देवांनी सुद्धा प्राणायामाचा निरंतर अभ्यास केला आणि त्याचमुळे त्यांना मृत्यूची भीती राहिली नाही.
यावद्बद्धो मरुद्देहे यावच्चित्तं निराकुलम्। यावद्दृष्टिर्भ्रुवोर्मध्ये तावत्कालभयं कुतः।
जोपर्यंत देहामध्ये प्राण अर्थात श्वास स्थिर आहे तोपर्यंत आपलं चित्त सुद्धा स्थिर आहे. अशी स्थिरता देणाऱ्या प्राणायाम अभ्यासामध्ये डोळे बंद करून दृष्टी भूमध्यावर स्थिर ठेवावी. अशा प्रकारे जो साधक साधना करेल त्याला कुठल्याही प्रकारची भीती राहणार नाही. एवढंच नव्हे तर अशा प्राणायामाच्या स्थितीमध्ये त्याला मृत्यू सुद्धा येणार नाही.
विधिवत् प्राणसंयामैर्नाडिचक्रे विशोधिते सुषुम्नावदनं भित्त्वा सुखाद्विशति मारुतः।
प्राणायामाचा नियमपूर्वक अभ्यास करावा आणि नाडी चक्र शुद्ध करावीत. अशा प्रकारे मरुत अर्थात वायू सुषुम्ना नाडीच्या प्रवेशद्वारात प्रवेश करेल आणि त्या मार्गाने प्रत्येक चक्र सिद्ध करत सहजपणे पुढे प्रवास करेल.
मारुते मध्यसञ्चारे मनस्थैर्यं प्रजायते। यो मनः सुस्थिरीभावः सैवावस्था मनोन्मनी।
आणि जेव्हा अशा प्रकारे प्राणवायू सुषुम्ना नाडीमध्ये प्रवाहित होईल ना, तेव्हा मनाला अतिशय शांत आणि संपूर्णतः स्थिर अशी अवस्था प्राप्त होईल. आणि मनाची अशी अवस्था ही एक सिद्धी आहे. त्याला उन्मनी अवस्था किंवा उन्मनी सिद्धी असं म्हणतात.
तत्सिद्धये विधानज्ञाः चित्रान् कुर्वन्ति कुम्भकान्। विचित्रकुम्भकाभ्यासात् विचित्रां सिद्धिमाप्नुयात्।
या सिद्धीमध्ये आपल्या अंतरंगामध्ये सदैव आनंद असतो. कुठल्याही प्रकारची भीती, चिंता, स्ट्रेस राहत नाही. लक्षात घेऊया, ही उन्मनी सिद्धी प्राप्त करण्यासाठी योगी विविध प्रकारची कुंभक लावून प्राणायाम अभ्यास नियमितपणे करतात.
विविध कुंभकांचा अभ्यास केल्याने साधकाला उन्मनी नावाची ही सिद्धी निश्चित प्राप्त होते.
तत्त्वं बीजं हठः क्षेत्रम् औदासीन्यं जलं त्रिभिः उन्मनी कल्पलतिका सद्य एव प्रवर्तते.
तेव्हा आपण आता सार समजून घेऊया. या प्राचीन ग्रंथामधील असलेलं हे जे ज्ञान आहे ना, हे आहे तत्व. आणि या ज्ञानाचा प्रयोग करून प्राणायामाचा अभ्यास करणे म्हणजे आहे हठयोग. आणि हा अभ्यास विरक्त भावाने, अर्थात कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता नियमित प्रामाणिकपणे असा अभ्यास करत राहणे. अशा ह्या तीन गोष्टी जर एकत्र आल्या तर उन्मनी ही सिद्धी विकसित होऊ लागेल. मित्रांनो, जर तुम्हाला प्रत्यक्ष कुंभक लावून प्राणायाम अभ्यास शिकायचा असेल तर तुम्ही अवश्य 9323255455 या माझ्या व्हॉट्सअप नंबरला प्राणायाम कुंभक अभ्यास असा मेसेज करावा किंवा संध्याकाळी 6 ते 9 या वेळात मला एखादा कॉल करावा. नमस्कार आणि धन्यवाद.